नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या सीपी ऑफिस येथे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की अ, असंख्य कार्यकर्ते आणि नागरिक सध्या आपल्या सोबत आहेत. एकंदरीत आता हे कशासाठी जमा झालेले आहेत आणि काय प्रकरण आहे अ, हे आपण जाणून घेऊया. अ, नमस्कार ताई, का- अ, आणि काय प्रकरण आहे नेमकं काय सांगाल?
अ, परवाच्या दिवशी काहीतरी एका मिसिंग केसच्या संदर्भाने माझ्या मैत्रिणी ज्या कोथरूडला राहतात त्या माझ्या मैत्रिणींना त्यांच्या रूमवरून उचलण्यात आलं आणि कोथरूडच्या पोलिसांनी त्यांना पोलीस कोथरूडचे आणि संभाजीनगरचे पोलीस होते, संभाजीनगरचे P S I Amol Kamte आणि अ, म्हणजे हे सगळे पोलीस आणि अ, हे आलेत आणि सिव्हिल ड्रेसमध्ये आले. त्यांनी त्यांच्या रूमची झाडाझडती घेतली, चेक केलं आणि त्यांना काहीच न सांगता पोलीस अ, पोलीस गाडीमध्ये बसवलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर ती चौकशी करायची, एक मुलगी मिसिंग आहे वगैरे वगैरे असं म्हणून त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली. ती जी मुलगी मिसिंग होती तिच्याबद्दल जी काही थोडीफार माहिती या मुलींना होती. आम्ही एनजीओ मध्ये काम करतो, सोशल वर्कर आहोत, आमचा नंबर कुठल्या मुलींकडे तिच्याकडे गेला असेल आणि ती अ, त्या मुलीने काहीतरी आम्हाला मदत मागितली आणि आम्ही तिला सल्ला दिला की तू असं काहीतरी कर, असा मुद्दा तो होता आणि त्यांनी स्ट्रेस करत ते त्या मुलींपर्यंत पोहोचले होते. तर मग त्याची चौकशी त्यांना करायची, मग चौकशी करायसाठी म्हणून त्यांनी आत घेतलं, पण त्यांनी चौकशी पहिल्या पाच मिनिटात माझ्या मैत्रिणी त्यांना जेवढं माहित होते सांगायला सुरुवात केली, पण ते तेवढ्यावरच थांबलं नाही. त्यांनी त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. त्यां- त्याच्यातल्या माझ्या एका मैत्रिणीला त्यांनी सतत तुझं आडनाव काय, सतत तुझं आडनाव काय, मग तू महारामांगाची आहेस का, मग तू महारामांगाची आहेस म्हणून तू असं वागतेस का, मग तू ह्या जातीची ह्या जातीचे लोक असे असतात, मग हो का तू हेच का, मग ते असंच असतात असं ह्या अ, अ, ज्या मॅडम प्रेमा पाटील मॅडम आहेत कोथरूडच्या एपीआय, त्यांनी सतत बोलायला सुरुवात केली. अ, संभाजीनगरचे जे अ, शिंदे होत्या, संजीवनी शिंदे, त्यांनी मारणं आणि सतत बोलणं सुरू केलं. त्यांनी तिचा मोबाईल त्यांनी तिच्या समोर चेक केला, तिचे व्हॉट्सअप चॅट चेक केले, व्हॉइस नोट चेक केला, तिचं अ, हे चेक केलं, अ, सगळे फोटो चेक केले आणि हे माहितीच्या संदर्भाने नाही केले. त्यांनी तिच्यावर पर्सनल कमेंट करायला सुरुवात केली की अ, तू ह्या मुलांशी बोलतेस, मग याच्यापैकी तुझा बॉयफ्रेंड कुठला आहे, मग तू तर तू तर चांगले चड्डा बिड्डा घालून फिरतेस, तुम्ही ते शॉर्ट ते त्या रूमवर आले तेव्हा त्या शॉर्ट शॉर्ट कपड्यांमध्ये होता ना, मग तुम्ही चड्ड्यांमध्ये राहता का, मग तुम्ही तिथं मुलांसोबत झोपत असाल, तुमच्या रूमवर तर मुलं पण येत असेल, मग तू आतापर्यंत पन्नास मुलांसोबत झोपली आहेस का, मग तुमच्यासारखे लोक असं बाहेरून येतात आणि तुमच्यासारख्या मुली आणि ते घाण करतात आणि ते घाण निसरायला आम्हाला लागते वगैरे वगैरे. हे त्या प्रेमा पाटील मॅडम आणि त्या शिंदे मॅडम असं मध्ये मध्ये बोलायला लागले. ते जे एपीआय होते अं, तिथले अमोल काव कामटे, ते पण तिच्या अंगावर धावून आलेत. मारलेलं पण आहे, सेक्शुअली आणि व्हर्बली अब्यूज केलं गेलेलं आहे, अं, जातीवरून सतत बोललं गेलेलं आहे. एवढंच नाही, त्या प्रेमा पाटील मॅडमनी त्यांना असं डायरेक्ट धमकी पण दिली आहे की तू आम्हाला, तिने विचारलं तुमचं आयडेंटिटी काय, तुम्ही ती घरात घुसले तर तुम्ही काहीतरी I card वगैरे दाखवा. तर तिचा त्यांना राग आला होता. ते म्हटले तू माझ्याशी कशा भाषेत बोललीस, तू ॲरोगंटली बोललीस, ती ह्या ॲरोगंट स्वभावामुळे तुझं मर्डर होईल एक दिवस, मी सांगते, तू या शहरात जगूच शकत नाही, एक दिवस तू अशीच मरशील. आणि एवढंच नाही तर त्या असं पण म्हटलं की तुला करिअरमध्ये कधी हे लागणार नाही का तुझं कॅरेक्टर सर्टिफिकेट, तू तर लूज कॅरेक्टरची मुलगी आहेस, तुझ्यासारख्या लूज कॅरेक्टरच्या मुलीला आम्ही आयु- आमच्यासारखे पोलीस कधीच कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही. तर आमचा सगळ्यांचा आता हा मुद्दा आहे की याच्या ह्या सगळ्यामध्ये चौकशी काय होती. संध्याकाळी आठला त्यांनी तिला घरी सोडलं, एका मैत्रिणीला तर रात्री साडे अकराला रस्त्यावर सोडून दिलंय मुंडव्यामध्ये, आमचे मित्र घ्यायला गेले तिला. तर हे हे सगळं असं घडलेलं आहे. तर याच्यामध्ये डायरेक्टच ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदला जावा म्हणून आम्ही रात्री परवा रात्री साडेबारा साडेबारापासून त्यांच्यासोबत कोथरूडच्या पोलीस स्टेशनला जातोय आणि बोलतोय, पण ते अजूनही घडत नाहीये आणि आता आम्ही या ऑफिसला आहोत.
अ, जिच्यासोबत हा प्रकार घडलेला आहे त्या त्या महिला सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर एकंदरीत काय प्रकार अ, घडला होता, काय सांगशील आणि आता तुमची काय मागणी आहे?
आता एफ आय आर दाखल करून घ्यायची ही पहिली मागणी आहे. आणि जसं की आता खूप लोकांना माहीत झालंय, परत मी रिपीट रिपीट नाही करणार ते. माझ्या वैयक्तिक माझे पर्सनल चॅटिंग त्यांनी वाचलेलं आहे, माझा मोबाईल जप्त केलेला आहे, माझे फोटोज पाहिलेले आहेत, माझे व्हिडिओज, माझं कॉल रेकॉर्डिंग ऐकलेलं आहे. तू कुठल्या जातीची आहेस, तू कुठल्या धर्माची आहेस, मग तू महाराची आहेस का, महार मांग चे लोक असेच असतात, मग तुला बाप नाहीये, मग तुला बाप नाही तर बाप नसणारी मुली असेच असतात, त्यांना कोणी विचारणार नसतं, त्यांना कोणी प्रश्न करणार नसतं, तुम्ही बॅचलर राहतात, बॅचलर राहणं पण आता हे गुन्हा झालेला आहे असं मला त्यांच्या बोलण्यावरून जाणवतं. बॅचलर राहणार तुम्हाला काहीच कसले बंधनं नाहीत असं त्यांनी आम्हाला म्हटलेलं आहे. तसेच अजून
एकंदरीत म्हणजे आता आता तुमची यापुढील आता मागणी काय तुमची?
आता एफ आय आर तर सध्या त्यांनी आमची घेतली पाहिजे एवढी मागणी आहे.
अच्छा, आणि म्हणजे ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी ज्या प- जे पोलीस होत्या त्या ज्यांनी तुम्हाला जातीवाचक शिवी वगैरे दिली तर त्यांच्यावरती काय म्हणजे काही मागणी केली का तुम्ही त्यांच्याविषयी?
त्यांच्यावरती मागणी म्हणजे ज्या शिंदे आहेत, ज्या औरंगाबादच्या कॉन्स्टेबल आहेत आणि ज्या इथल्या प्रेमीला पाटील काहीतरी आहेत, त्यांनी आम्हाला जातीवाचक बोललेले आहेत.
हा,
परत एक चेक्सवाले शर्ट होते, चेक्स शर्टवाले एक पोलीस होते, त्यांनी पण जातीवाचक बोललेलं आहे. तर त्यांनी ऑन कॅमेरा आमची माफी मागावी, आता त्यांना सस्पेंड केलं जावं असं मला वाटतं.
बरे, एकंदरीत आता तुम्ही ह्या ज्या गोष्टी सांगताय याच्यावर काही पुरावा आहे का? म्हणजे आपल्याकडे व्हिडिओ किंवा ऑडिओ काही आहे का?
नाही नाही काहीच नाही, पण त्यांच्या त्यांचे जर कॅमेरे सुरू असतील तर त्याच्यामध्ये ते मिळू शकतं आपल्याला.
म्हणजे आणि हा अर्धा प्रकार म्हणजे पोलीस ठाण्यामध्ये कुठे नेमका घडलेला आहे?
कोथरूड पोलीस स्टेशनच्या वरती एक रूम आहे टेरेसवरती, त्या रूम मध्ये सगळं घडलेलं आहे.
अच्छा, अं, जसं आता आपण ऐकलं की हा असंविधानिक अ, पद्धतीने अ, ज्या मुली आहेत त्यांनाही अशी तुच्छ दर्जाची वागणूक दिलेली आहे आणि अ, यांनी कोथरूड पोलीस स्टेशन सुद्धा नाव घेतलेलं आहे. आणि यानंतर आता जे काही यामध्ये पोलीस अधिकारी किंवा ज्या मॅडम असतील अ, त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा नोंद व्हावा अशी देखील हे, अ, या महिलांनी मागणी केलेली आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.